पुढच्या अलककडे वळूया. पुणे धानोरी पंधरा येथून पाठवले अलकर श्रावणी संदीप गुंडे यांनी अलक. मी रात्री गाढ झोपेत होतो तेव्हा कसला तरी आवाज आला आणि दोन चार दिवस झाले असंच होतं, म्हणून मी रात्री जागत होतो, पण आज मात्र मी नेमका गाढ झोपलो आणि आमच्या घरात चोरी झाली. वा अलकर श्रावणी, बेसावध राहूच नये. लांडगा आला रे आला या गोष्टीतला लांडगा आला असंच सतत सांगणाऱ्या माणसाची त्या मुलाची कशी फजिती होते आणि एकदा लांडगा येतो आणि सगळ्या बकऱ्या घेऊन जातो, तसंच चोराने चोरी केली. अलकला तुम्ही अनपेक्षित कलाटणी दिलेत. अलक उत्तम आहे, लिहित राहा. धन्यवाद. ऐकत राहा पुणेरी आवाज.